फळांचा राजा म्हणजे आंबा सांगलीमध्ये दाखल, आंब्याला 4,000 ते 6,100 रुपये विक्रमी दर, 1 डझन पेटीच्या बॉक्सला हा विक्रमी दर, आंबा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. सांगलीत अण्णा विष्णू फळ मार्केटमध्ये पहिल्यांदाच आंबा दाखल झाला आहे. कुणकेश्वर देवगडमधून देवगड हापूस आंबा दाखल झाला आहे. 8 ते 10 पेट्यांची आवक SANGLI फळ मार्केटमध्ये दाखल झाली आहे. 1 डझन पेटीच्या बॉक्सच्या आंब्याला 4 ते 6,100 रुपये विक्रमी दर मिळतो आहे. मार्केटमध्ये 2 ठिकाणी आंब्याचे सौदे पार पडले आहेत. यावर्षी फळपिकांना पोषक वातावरण आणि पाऊसकाळ झाल्याने मोठ्या प्रमाणात आंब्याची आवक SANGLI फळ मार्केटमध्ये होणार असल्याचं व्यापारी आणि शेतकऱ्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे यंदा सांगलीकरांना मनसोक्त आंबा चाखण्यास मिळणार आहे.
हां नमस्कार, आम्ही आज कुणकेश्वर देवगडमधून आलेलो आहोत आंबा घेऊन. या आपले SANGLI मार्केट या यार्डमध्ये MAB यांच्या दुकानी आंबा घेऊन आलेलो आहोत. तर आज आणलेला आंबा जो आहे तो नाणेरकर, सावंत आणि पेडणेकर यांच्या बागेमधून आलेला आहे. आज साधारण 7-8 पेटीची आवक होती. आंब्याचा दर देखील चांगल्या प्रमाणात निघालेला आहे. 4 ते 5 हजार रुपये डझनाचा दर लागलेला आहे आणि आंबा हंगाम देखील यावर्षी चांगला चालेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि तसेच या मार्केटमध्ये देखील व्यवस्थित भाव मिळेल आम्हाला अशी आमची अपेक्षा आहे.
भाव मिळाला तर
हां, तर आजचा भाव जो आम्हाला मिळालेला आहे त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत.
बरोबर.
कोणाचं नाव? मी चंद्रभान शर्मा अँड सन्स. आमच्याकडे आज कुणकेश्वर देवगडचा आंबा पहले दाय आला है. हे SANGLI मार्केट, विष्णू अण्णा फल मार्केट. आज आंबाचा दर झाला आमच्याकडे 6100 रुपये. शेतकरी बंधूले लख लख बधाई होवे. त्यांचा माल यावर्षी भरपूर येणार आहे. शेतकरीचा फायदा होऊ दे. आपला जे शेतकरी आहे जगला पाहिजे, तिला जास्तीत जास्त पैसे मिळाले पाहिजे. गोरगरिबाले बी यावर्षी आंबा भरपूर मिळाले. आंबा यावर्षी जूनपर्यंत येणार आहे. आंबा भरपूर आहे, आंबाची काही कमी नाही आहे. हवामान चांगला होता, पोषक होता, आंबा भरपूर झाले. देवाची कृपाले जास्तीत जास्त माल येऊ दे, शेतकरीले जास्तीत जास्त पैसे मिळू दे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.